प्रिय भक्तांनो, माझ्या बाळांनो, आनंदाने जगायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा. कुणाचं मन दुखवू नका, कुणाशी वाईट वागू नका, कोणाचा द्वेष करू नका, कोणाची वाईट संगत धरू नका. बाळांनो, जेव्हा तुमच्यावर संकट येईल तेव्हा कोणीच तुमच्यासोबत येणार नाही. लक्षात ठेवा, समोरच्या माणसाशी तेवढंच चांगलं वागा जेवढं तो तुमच्यासोबत वागतो. कारण की तो तुमच्यासोबत कामापुरता वागतो. त्याचं ध्येय साध्य झालं की तो बाजूला होतो आणि तुमच्याबद्दल दुसऱ्यांजवळ वाईट बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्याची ती सवय आहे, म्हणून तुम्ही त्या सवयीवर जाऊ नका आणि त्याची संगत अजिबात धरू नका. तुम्ही त्याची संगत धराल तर तुम्हीसुद्धा तसेच व्हाल. म्हणून मी नेहमी सांगत असतो की कोणत्याही परिस्थितीत डगमगू नका. स्वामी सेवा करताना द्वेष आणि लालसा बाजूला ठेवूनच करत राहा आणि अशा लोकांपासून सावध राहा जे तुमचे निंदक आहेत आणि तुमचं वाईट चिंतत आहेत. अशा लोकांकडे तुम्ही ढुंकूनही बघू नका. तो स्वतंत्र तुमच्याजवळ येईल तेव्हाच तुम्ही त्याला एकच उत्तर द्यायचं, तू जसा वागतोयस ना, मला तसं वागायचं नाही आहे. मला माझ्या स्वामींच्या वागण्यानुसार चालायचं आहे आणि माझं ध्येय साध्य करायचं आहे आणि स्वामींचे जे प्रेम आहे ते मला मिळवायचे आहे, असं त्याला स्पष्ट सांगायचे. बाळांनो, माझी एक शिकवण आयुष्यात नक्की धरून चाला. कोणी वाईट काळात जर आपल्यासोबत असेल तर त्याच्या वाईट काळात आणि सुखादुःखात तुम्ही जा. कारण की कामापुरता भरपूर लोक तुमच्यासोबत येतील म्हणून तुम्ही त्यांच्यासोबतच जाल असं नाही. जे चांगले असतील त्यांना निवडा, जे वाईट असतील त्यांना बाजूला सारा. बाळांनो, जगात नाही कोणाचे कोणी, झालो आमचेच आम्ही, हा शब्द नक्की लक्षात ठेवा. जिथे सर्व संपून जाते तिथं फक्त मीच असतो, म्हणून डगमगू नका. स्वामी सेवेत रुजू व्हा आणि स्वामी सेवेकरीसुद्धा जोडा. कारण की तुम्ही जितकं पुण्य कराल तितकं तुम्हाला यश मिळेल, धनप्राप्ती होईल. भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे.